VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या 192वी पुण्यतिथीनिमित्त पुष्पहार घालून मानवंदना. हुतात्मा स्मारक, मामलेदार कचेरी, पुणे या ठिकाणी राजे उमाजी नाईक यांना 192वी पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रगीत व पुष्प वाहून मानवंदना देण्यात आली. यावेळी हवेली तहसीलदार किरण सुरवसे, प्राचार्य नारायण टाक, नाना काटे, माजी नगरसेवक पिंपरी चिंचवड, वकील सुरेश भीमराव गस्ती, अखिल भारतीय बेरड सेवा समिती अध्यक्ष रामचंद्र माकर, संस्थापक कैलासराव चव्हाण, उपाध्यक्ष रामचंद्र नाईक, अनंता चव्हाण, शिवा नाईक, गोरख गोफणे, गणेश म्हस्कुले, उत्तमराव धनवटे, अंगद जाधव, संजय जाधव, सुनील जाधव, किरण चव्हाण, बाबा चव्हाण, जालिंदर मंडले, अनिल जाधव, संतोष जाधव व इतर मान्यवर उपस्थित होते. तळी भरून बेल भंडारा उधळण्यात आला. राजांना ज्या ठिकाणी फाशी देण्यात आली त्या स्मारकात कार्यक्रमाची सुरुवात शास्त्रीय गायन जिजामाता हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी सादर केले. यावेळी जयदेव गायकवाड, माजी आमदार, प्राचार्य नारायण टाक, वकील सुरेश गस्ती, हरीश परदेशी, PM Vishwakarma योजना भारत सरकार सदस्य यशवंत गोसावी, शिवव्याख्याते रवींद्र धंगेकर, आमदार मिलिंद एकबोटे, योगी उदयनाथ महाराज, प्रकाश शेडगे, ओबीसी नेते अनंता चव्हाण, उत्तमराव धनवटे, संजय जाधव, रामदास धनवटे, बेडर रामोशी समाज राष्ट्रीय संघ अध्यक्ष यांनी यावेळी आपले विचार मांडले. या ऐतिहासिक स्थळी अनेक मान्यवर, शाळकरी मुले, राजे उमाजी प्रेमी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व इतर क्षेत्रातील हस्ती या शक्ती स्थळी भेट देऊन मानवंदना व इतिहास माहिती करून घेत असतात. अशा नागरिकांकरिता विविध शस्त्रांचे प्रदर्शनही भरवण्यात आले होते. त्याचा मनमुराद आनंद लहान मुलांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. शक्ती स्मृती स्थळास प्राध्यापक TP Munde, माजी नगरसेवक अजय खेडेकर, vasant more, Hemant Rasane, RPI अध्यक्ष नितीन आल्हाट, वंचित बहुजन आघाडीचे दीपक ओव्हाळ व सर्व पुणे शहर पदाधिकारी मुकुंद गायकवाड, आरती साठे, नामदेव माळवदे, उमेश अण्णा चव्हाण, बहुजन नेते प्रमोद कांबळे, शिक्षण आघाडी अध्यक्ष नागराज पिल्लेसर, तेजस नाईक, पुण्येश्वर ट्रस्ट सदस्य आदींनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किरण चव्हाण यांनी केले व स्मारकाचे अध्यक्ष आप्पासाहेब चव्हाण यांनी आलेल्या सर्व राजे उमाजी नाईक प्रेमींचे स्वागत केले. VIS 24 ताससाठी अनिल भांडवलकर, पुणे. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आपण आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक यांनी ज्या ठिकाणी बलिदान दिले त्या ठिकाणच्या जागेवरती आपण उभे आहोत, त्या वृक्षाखाली आपण उभे आहोत. ही एक ऐतिहासिक जागा आहे. भारताच्या इतिहासामध्ये या बलिदानाला फार मोठं महत्त्व आहे, कारण भारतीय स्वातंत्र्याच्या वेदीवरचं देशातलं हे पहिलं बलिदान आहे. इंग्रजांना या देशामध्ये पहिल्यांदा विरोध करून त्यांच्याविरुद्ध उठाव करणारा नेता जर या देशामध्ये कोण असेल त्याचं नाव आहे आद्यक्रांतीवीर उमाजीराजे नाईक. त्यांनी नुसता विरोध केला नाही, इंग्रजांच्या विरुद्ध बंड केला, उठाव तर केलाच, पण इंग्रजांच्या विरुद्ध पर्यायी राज्यव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी स्वतःचं राज्य घोषित केलं, त्या राज्याची तत्त्व त्यांनी निश्चित केली. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याचा पहिला जाहीरनामा प्रकाशित केला. मी तर असं म्हणतो, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं पहिलं पान, सोनेरी पान कुठलं असेल तर तो स्वातंत्र्यवीर उमाजी नाईक यांचा इतिहास आहे. त्यांनी स्वातंत्र्याचा जाहीरनामा जाहीरच्या नंतर त्याच्यामध्ये एक आश्वासन दिलं की ब्रिटिशांची राजवट जाऊन त्या ठिकाणी माझी राजवट जेव्हा प्रस्थापित होईल, ती राजवट न्यायावरती आधारलेली असेल, सामाजिक न्यायावरती आधारलेली असेल. आणि मला त्यात विशेष वाटतं की एवढ्या छोट्याशा पुरंदरच्या भूमीमधून, या सह्याद्रीच्या काडेकपाऱ्यातून हे राज्य प्रस्थापित करत असताना त्यांनी हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. सगळ्या हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे असं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आणि लोकांना एक आश्वासन दिलं की एक चांगलं राज्य मी निर्माण करतोय, मला शेतसारा देत जा. अनेक लोक त्यांना शेतसारा देत होते आणि अनेक लोकांचा आणि जनतेचा त्यांना पाठिंबा मिळत होता. असं हे होत असतानाच ते ब्रिटिशांच्या कडून पकडले गेले आणि त्यांनी इथं हे बलिदान दिलं, फाशी दिली त्यांना. या क्रांतीवीर उमाजी नायकांना आजच्या या दिवशी मानाचे मुजरा, मानाची वंदना. खरं म्हणजे तुमचा आणि माझा सगळ्या हिंदुस्थानचा इतिहासची सुरुवात स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग इथपासून आहे. त्यांना विचारलं गेलं, मॅकिंटॉश नावाचा जो अधिकारी होता ज्याने त्यांना पकडलं, त्याला विचारले की तुम्हाला ही प्रेरणा कशी काय मिळाली? त्यांनी सांगितलं की या भूमीमध्ये क्रांतीवीर शिवाजी राजे नावाचा एक मोठा छत्रपती शिवाजी महाराज एक मोठे राजे होऊन गेले आणि त्यांनी स्वराज्याची स्थापना केली होती. तसं काहीतरी राज्य निर्माण करावं असं मला वाटलं. मला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आहे. ही जी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामधली जी प्रेरणा आहे, हिला ही खरं कौतुकाचा विषय आहे. आजच्या तरुण पिढीला मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी क्रांतीवीर उमाजी नायकांचा इतिहास समजून घ्यावा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास समजून घ्यावा. ज्यांना स्वातंत्र्य लढ्याच्या मध्ये कसं बलिदान दिलं गेलं, कसा लढा केला ते समजेल, तेच या भारताचं स्वातंत्र्य व्यवस्थितपणे टिकवू शकतील भविष्यामध्ये. म्हणून नव्या पिढीने क्रांतीवीर उमाजी नायकांचा इतिहास वाचावा, समजून घ्यावा आणि या भूमीला येऊन इथे नेहमी वंदन करावं, एवढीच नव्या पिढीला माझं सांगणं आहे. मी 1997 पासून क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे चरित्र मांडत आहे आणि तेव्हापासून एक सातत्याने मागणी करत आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये क्रांतीवीर उमाजी नाईक यांचा इतिहासावरती धडा असावा, माहिती असावी. म्हणजे लहानपणीच मुलाला समजेल की या भूमीसाठी पहिला बलिदान करणारी व्यक्ती कोण होती, कोणी बलिदान केल्याच्या नंतर आपल्याला या हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळालं. यासाठी क्रांतीवीर उमाजी नाईक, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचा धडा शालेय अभ्यासक्रमामध्ये असावाच, माझी जाहीर मागणी आहे. आणि त्याचं प्रमाणही मोठ्या प्रमाणात असावं आणि तो सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने वाचावा, किंबहुना हिंदुस्थानच्या जनतेने वाचावा, इतकीच या निमित्ताने मी मागणी करतो.
नमस्कार, मी अखिल भारतीय बेडर रामोशी सेवा समितीचा कार्यकर्ता, संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश भीमराव गस्ती साहेब यांनी या दिवशी बलिदान दिवशी एक आव्हान महाराष्ट्र सरकारला केलेलं आहे की आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना भारतरत्न मिळावा म्हणून माननीय मुख्यमंत्री यांनी देशाचे पंतप्रधान मोदी यांना विनंती करावी. ही आमच्या संघटनेमार्फत आज आम्ही 3 फेब्रुवारी हा क्रांतीवीर उमाजी नायकांचा बलिदान दिन या दिवशी मानवंदना देऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करत आहोत. धन्यवाद. क्रांतीवीर उमाजी नायकांचा, आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा, बहिर्जी नायकांचा, सिंदूर लक्ष्मणांचा, धन्यवाद.
आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आम्ही त्यांना अभिवादन करायला या ठिकाणी जमलो आहोत. ज्यांनी ब्रिटिशांना, इंग्रजांना पहिल्यांदा ह्या देशामध्ये सळोका करण्याची सुरुवात आणि ब्रिटिश ह्या भारतातून जावे यासाठी ज्यांनी पहिलं पाऊल उचललं ते क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या इतिहास सांगण्यासाठी आपल्या मागे एक फलक लावलेलाच आहे. त्यांना ब्रिटिशांनी या ठिकाणीच फाशी दिली होती, पण ते सातत्यानं वेगवेगळ्या माध्यमातून ब्रिटिशांबरोबर लढाई करत होते. सर्व ब्रिटिशांपर्यंत सुविधा होत्या, पण सर्वसामान्य रामोशी लोकांना घेऊन आणि भारतातील जनतेला घेऊन सातत्याने लढा उभारला. मी त्यांना आजच्या त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो आणि त्यांनी त्यांचा इतिहास, जज्वल इतिहास हा समाजापुढे एक आदर्श राहील असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी वाटतं. परत एकदा मी त्यांना विनम्र अभिवादन करतो.
जय मल्हार. मी आप्पासाहेब चव्हाण, आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक हुतात्मा स्मारक या ठिकाणी उमाजी नायकांची सालाबादप्रमाणे पुण्यतिथी साजरी होत असते. तेव्हा समाज बांधव या महाराष्ट्रातील व उमाजी नाईक प्रेमी या ठिकाणी येऊन नतमस्तक होण्यासाठी आतुरतेने वाट पाहतात ते एका मेरीची. तेव्हा आपण बी सालून साल इथं येऊन उमाजी नायकांच्या कार्यक्रमाची अशी शोभा वाढवावी हीच विनंती. जय मल्हार, जय उमाजी नाईक.
अखिल भारतीय बेडर बेरड रामोशी सेवा समिती वतीने मी अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश भीमराव गस्ती आज बलिदान दिवशी 3 फेब्रुवारी आपल्या समस्त बांधवांशी उपस्थित आहे आणि आपण अभिवादन दिलेली आहे. आणि आपल्याला आज असं मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकार शिफारस करावं आपला आदिक्रांती उमाजी नाईक ह्यांचा भारतरत्न मिळण्यासाठी पंतप्रधान मोदी साहेबांना.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.